नमस्कार. अचानकपणे आरोहीने रमाच्या घरात एंट्री घेत रमाला असं म्हटलेलं असतं, आई मी आले. अचानकपणे आरोहीचा आलेला आवाज आता रमाला खूपच सुखावणारा असतो आणि लगेचच आता रमा धावत येणाऱ्या आरोहीकडे पाहते आणि बोलू लागते, आरोही बाळा तू इथे? त्यावर आरोही म्हणत असते, हो मम्मा. आणि आता आरोहीने मम्मा असं म्हटल्यामुळे आनंदित झालेली रमा आणखीनच सुखावते. ती लगेचच म्हणत असते, आरोही बाळा तू आज चक्क मला मम्मा अशी हाक मारतेस. त्यावर आरोही म्हणत असते, हो, इतकी वर्ष झाली तू माझ्यापासून लांब होतेस, पण मला कळून चुकलं आहे की तूच माझी मम्मा आहेस. आता मात्र आरोहीच्या तोंडून हे वाक्य ऐकून रमाला असं वाटत असतं आपण जग जिंकतोय. आणि अशातच आता रमाच्याच रूममध्ये आधीपासून उभा असलेला साई हे सगळं पाहत असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, ही आरोही येण्याआधी रमा माझ्याशी खूप चांगलं बोलत होती, जसं की काय ती आत्ताच्या आत्ता मी जर म्हटलं की लग्नाला तयार आहेस का तर ती तयार आहे असं म्हणेल, पण आताचं दृश्य पाहता ती खरंच माझ्याशी लग्नाला तयार होईल का, आणि समजा झाली तर इतकीच खुश राहील का, असे नाना तऱ्हेचे प्रश्न आता साईला पडत असतात. आणि अशातच आपण पाहतोय अक्षयने स्वतःच्या घरात आरोहीची खूपच शोधाशोध केलेली असते, पण काही केल्या आरोही स्वतःच्या घरात सापडत नसल्यामुळे अक्षयच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच आरोही ही रमाकडे गेली असेल, म्हणून अक्षयने थेट गाडी काढत आता रमाचं घर गाठलेलं असतं. आणि अचानकपणे त्या रमाच्या घरात शिरणाऱ्या अक्षयला पाहून रमा म्हणत असते, काय हो मुकादम तुम्ही इकडं कसे काय? त्यावर अक्षय म्हणत असतो, अरे वा, आज तर तुम्ही चक्क मला मुकादम म्हटलंय. त्यावर रमा अक्षयला म्हणत असते, बरं ते जाऊ दे, मुद्द्याचं बोला काय ते. आणि अशातच अक्षय म्हणत असतो, रमा माझी आरोही मला शोधून सापडत नाहीये, ती नक्कीच तुझ्याकडे आली असेल, तू तिला इथे बोलावून घेतलंयस ना? त्यावर रमा म्हणत असते, असं का वाटतंय तुम्हाला की मी तुमच्या आरोहीला माझ्याकडे बोलावून घेईन? त्यावर लगेचच अक्षय म्हणत असतो, कारण मला माहिती आहे तू तिच्याबरोबर नेहमी बोलत असतेस. त्यावर लगेचच मागून आरोही आलेली असते आणि ती लगेचच म्हणत असते, बाबा मी स्वतःहून आले इथे, मला मम्माने नाही बोलावलं. आता मम्माने नाही बोलावलं हे वाक्य पाहून तर अक्षय चक्रावतो आणि अक्षय बोलू लागतो, आरोही बाळा काय म्हणालीस तू आता? त्यावर लगेचच आरोही म्हणत असते, बाबा मी काही चुकीचं म्हणाले का?
कारण रमा ही माझी मम्मा आहे हे मला कळलंय. त्यावर लगेचच आता अक्षय म्हणत असतो, काय? त्यावर रमा म्हणत असते, हो माझ्या मुलीला खरं काय आहे ते कळालेलं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता आरोही म्हणत असते, बाबा मला आता माझ्या मम्मा बरोबर राहायचं आहे. त्यावर लगेचच आता अक्षय म्हणत असतो, आरोही बाळा हे शक्य नाहीये. त्यावर आरोही म्हणत असते, बाबा जर शक्य नसेल ना तर I am so sorry, मी माझ्या मम्माशिवाय तुमच्याबरोबर नाही राहू शकत. त्यावर लगेचच आता अक्षयचा नाईलाज झालेला असतो आणि अक्षयने मनातल्या मनात ठरवलेलं असतं की मला आता काही करून आरोहीचं ऐकावं लागेल, नाहीतर आरोहीने जर तिच्या मनाविरुद्ध वागण्याचा प्रयत्न केला तर सगळं उलटं घडेल. त्यावर लगेचच आता आरोहीला अक्षय म्हणत असतो, चल बाळा आपण आपल्या घरी जाऊया. त्यावर लगेचच आरोही म्हणत असते, बाबा तुम्ही विसरताय का, माझ्याबरोबर मम्मा सुद्धा येणार. त्यावर अक्षय म्हणत असतो, हो घे तुझ्या मम्माला. असं म्हटल्यावर आता आरोही प्रचंड खुश होते. ती म्हणत असते, बाबा thank you so much. आणि अशातच आता शेवटी आपल्या हक्काच्या घरी जाण्यासाठी रमा आपली बॅग भरत असते आणि त्याचबरोबर इथे रमाच्या बरोबर आरोही असल्यामुळे आरोहीने आता रमाला मदत केलेली असते आणि मग त्या दोघी तयार झालेल्या असतात. त्या थेट आता मुकादमांच्या घराकडे जायला निघालेल्या असताना समोरून थेट साई आलेला असतो आणि साई रमाला म्हणत असतो, रमा बघ काय तो विचार कर, अजूनही मी तुला सांगू इच्छितो, जर तुला अक्षयमध्ये इंटरेस्ट असेल तर तू कायमस्वरूपी त्याचा विचार कर आणि जर नसेल तर मला तसं सांग, मग मी माझ्या पद्धतीने सगळं काही मॅनेज करतो. तेव्हा रमा म्हणत असते, हे बघ साई, मी तुला आत्ता काही सांगू शकत नाही, पण कसं आहे ना, मला आता माझ्या खऱ्या नवऱ्याकडे जाणं गरजेचं आहे. आणि मग शेवटी रमा आरोहीला घेऊन अक्षयबरोबर थेट त्याच्या गाडीमध्ये बसत आपल्या हक्काच्या घरी आलेली असते. तिथे आलेल्या रमाला पाहून सीमा खूपच खुश होते आणि ती बोलू लागते, माझी सून आली. आणि अशातच आता इरावतीचा चेहरा पडलेला असतो. इरावती दारातच अक्षयला म्हणत असते, अक्षय काय चाललं आहे, या मुलीला तू इथं का आणलंयस? त्यावर लगेचच आरोही म्हणत असते, माझी मम्मा आहे ती. त्यावर लगेचच आपण पाहतोय आरोहीने ज्याप्रमाणे आता घरात रमाची ओळख करून दिलेली असते, त्यानंतर तर इरावती तोंड घशी आपटलेली असते. इरावती स्वतःशी बोलत असते, संपलं बा. तेवढंच आपण पाहतोय आता इरावतीला सीमा म्हणत असते, इरावती एकच गोष्ट लक्षात ठेव, आतापर्यंत तुला मी काहीच बोलले नाही, पण यापुढे जर माझ्या सुनेच्या विरोधात कोणतंही षडयंत्र करण्याचा विचार देखील मनात आणलास ना तर तिथल्या तिथे कोंबीन तुला. त्यावर लगेचच आता इरावती म्हणत असते, म्हणजे मला घाबरवताय का तुम्ही? त्यावर आता थेट सीमा म्हणत असते, अजूनपर्यंत तर तुला घाबरवलं नाही, पण जर तुझी मस्ती वाढत गेली ना तर मात्र तुला तुडून काढायचा विचार देखील मनात आणेन मी. आणि अशातच अक्षय म्हणत असतो, आई जास्त खुश होऊ नकोस तू, मी या रमाला फार काळ घरात ठेवणार नाहीये, तिला तिच्या मार्गाने मोकळं करणार आहे, कारण तिचा विचार चाललाय की लवकरच साईशी साखरपुडा करून लग्न करायचा. तेव्हा लगेचच आता आरोही म्हणत असते, बाबा काय बोलतोयस तू हे? माझ्या मम्माबद्दल असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर अक्षय म्हणत असतो, बाळा तू खूप लहान आहेस, तुला काही गोष्टी कळत नाही, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, शेवटी मी काय बोलतोय ना ते महत्त्वाचं. त्यावर आरोही म्हणत असते, नाही, माझ्या मम्माच्या विरोधात जाऊन जर तू काही बोलणार असशील ना तर मी ऐकणारच नाही. आता आरोहीचा हट्ट असतो, त्यामुळे इकडे रमाला खूपच बरं वाटत असतं. तिला स्वतःच्या हक्काच्या घरात आल्यावर आधीसारखंच चांगलं फील येत असतं. लगेचच आता अक्षय आरोहीजवळ आलेला असतो आणि तो म्हणत असतो, मला एक सांग, नक्की हे तुझ्या डोक्यात आलं कधी? त्यावर आता आरोही म्हणत असते, बाबा कधी आलं हे महत्त्वाचं नाहीये, पण आलं हे महत्त्वाचं आहे की नाही? त्यावर लगेचच आपण पाहतोय अक्षयने स्वतःच्या पोरीच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलेलं असतं, खरंच आरोही तू नावाप्रमाणे हुशार आहेस आणि अशीच हुशार राहा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच असं काहीच घडू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.